मतदारसंघामध्ये तिथे असणारे बहुतांश शेतकरी हे पावसावर अवलंबून असतात. मे महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस झाल्यामध्ये पेरणी मोठ्या प्रमाणात झाली, पण गेले 20-25 दिवस आपण जर बघितलं तर पाऊस नसल्यामुळे तिथे असणारे शेतकरी आज अडचणीत आहे आणि दुबार पेरणीची वेळ त्यांच्यावर तिथं आलेली आहे. आणि फक्त माझ्या मतदारसंघाचाच विषय नसून हा अहिल्यानगर जिल्ह्याचा आणि महाराष्ट्रातला अनेक जिल्ह्याचा अध्यक्ष महोदय हा प्रश्न आहे. त्यामुळे सरकारला विनंती करतो की शेतामध्ये असणारं पीक आता जळायला लागलेलं आहे, दुबार पेरणीची वेळ आलेली आहे, त्याला त्या ठिकाणी सर्वे आणि पंचनामे होण्याचे आदेश अध्यक्ष महोदय सरकारने सर्व अधिकाऱ्यांना द्यावी अशी विनंती आहे. तसंच अध्यक्ष महोदय, कर्जत तालुक्यामध्ये राशीन हे पवित्र गाव आहे आणि तिथं करमाळा चौकामध्ये तिथं क्रांतीसूर्य महात्मा फुले चौक असं नामांतर झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, हे अनेक वर्षांपूर्वी झालेलं आहे, ग्रामपंचायतली सुद्धा NOC दिलेली आहे, पण काल रात्री तिथं काही लोक येऊन तिथं एक पवित्र भगवा उभा केला. अध्यक्ष महोदय, त्या चौकाचं नामांतरण झालेलं आहे, उगाचच कुणी येऊन त्याच्यामध्ये जर वाद निर्माण करत असेल तर योग्य राहणार नाही. तिथं थोडासा वाद वाढत चाललेला आहे, त्यामुळे सरकारच्या माध्यमातून तिथे असणाऱ्या अधिकाऱ्यांना सांगण्यात यावं की हा वाद वाढू नये, नामांतर झालेलं आहे, तिथं क्रांतीसूर्य महात्मा फुलेंचंच नाव त्या चौकाला राहणार आहे, आमचं कुठेही दुमत नाही, फक्त वाद वाढणार नाही याची दक्षता सरकारच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना सांगून घ्यावी अशी विनंती.